निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी फार्म घेऊन आले अठावन प्लॉट चा गृहनिर्माणात होतोय स्वतःच्या हक्काच वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य बारा पॉइंट एक हो पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉट चा शानदार निवासी वास्तू प्रकल्प वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प प्रकल्प अंतर्गत सुनियोजित रस्ते मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार आजच आमच्या साईटला भेट द्या अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्याहत्तर अकरा नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक तुम्ही विकास केला असता तर मतांसाठी पैसे का वाटावे लागतात रक्त आलेले पैसे नको म्हणणारे केसर आज मतांसाठी एक हजार रुपये वाटले जात असल्याचा आरोप माजी नगराध्यक्ष बबन साळगावकरांनी केलाय आज या ठिकाणी सावंतवाडी शहरामध्ये स्टार प्रचारक रस्त्यावरून फिरताना दिसले मस्ती उतरली बांधवनं मस्ती उतरली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्टार प्रचारक म्हणून मिरवणारे गेले अनेक वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व करतात गेले पंधरा वर्ष विविध पक्ष बदलून सातत्याने पाच वर्षानंतर नवीन पक्ष सातत्याने पाच वर्षानंतर नवीन पक्ष करून या सावंतवाडी शहरावासियांना सावंतडीच्या जनतेला किंवा वेंगुर्ला दोडामारच्या जनतेला सातत्याने वेगवेगळी आमिष्य दाखवली गेलेली आहे बांधवाने तीच तुमच्यासमोर ठेवणे हा या ठिकाणी उभा आहे मी माझ्या सोबतच इथे काही बोलणार नाही परंतु गेले पंचवीस वर्ष ज्या साहेबांना यांनी गुंद खुनी किंवा अनेक विश्लेषण लावणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदनाम केलं आज तेच कोकणची अस्मिता हा कोकणचा वाद हा कोकणचे कोकणसाठी भवितव्य आणि भविष्यामध्ये दोघे एकत्र आलं तर या कोकणचा म्हणजे अर्थात सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याचा आपण काय पालक हे हे आज सांगत फिरत आहेत ही तुम्हाला आज उपरती झाली की आज तुम्हाला हे समज समजायला लागलंय बांधवनं मागे वळून बघितलं तर ह्या माणसानं ज्यावेळी तुम्हाला पाच वर्षाच्या मार्क्सशीट घटना सांगतो आम्ही अनेक वर्ष यांच्यासोबत काम केलं राष्ट्रवादीच्या माध्यमातून काम करत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब या ठिकाणी सावंतवाडी शहरामध्ये आले पलीकडच्या ग्राउंडवरती त्यांची सभा होती त्यावेळी पवार साहेब म्हणाले की यांनी एक भूमिका घेतली की राणेसाहेब गुंड आहेत त्यांच्या मांडीला मांडी लावून मी बसणार नाही मांडीला महालावून बसणार नाही त्यांनी साहेबांना ते आपला राजीनामा दिला राजीनामा दिल्यानंतर पवार साहेब म्हणाले की ही भूमिका योग्य नाही हो यांना आधी आठवली आणि त्यांना तेच पाहिजे होतं आणि नसलेला नसलेला स्वाभिमान दाखवून त्यांनी राजीनामा दिला आणि दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन बसले कारण ह्यांना पक्ष सोडायचा होता त्यांना दुसऱ्या पक्षामध्ये जायचं होतं आज तेच व्यक्ती आज सावंतवाडच्या शहरामध्ये राणींसाठी मतं मागतायत कुठच्या तोंडाने तुम्ही सांग मागताय ते मतं सांगा प्रत्येक प्रश्नाची उत्तर तुम्हाला द्यावी लागतील कारण एक या ठिकाणी आजचं प्रेम एक राजांच थोडंसं मला एक कविता आठवते डोक्यावरती सोनेरी मुकुट अंगात फाटलेले कप कपडे आणि हातात बिक खटरं घेऊन आज शहरामध्ये भिकेचा जोबा मतासाठी मागताना आज दीपक केसरकर आज शहरामध्ये फिरत फिरताना दिसले ही शर्मेची गोष्ट आहे बांधव आणि स्वाभिमान विकायचा तुम्हाला स्वाभिमान विकण्यासाठी तुम्ही तुम, तुम्हाला लागला का स्वाभिमान विकला नसताच तर ही वेळ तुमच्यावरती आली असते असंख्य कार्यकर्ते तुमच्यासाठी प्राणप्रमाणे लढण्याधिक तयार होते परंतु तुमची दहशतवादाची लढाई ही तात्विक लढाई होती तुमच्या स्वार्थासाठी केलेली लढाई होती आणि तेच तुम्ही दाखवून दिलेलं आहे आजच्या या निमित्तानं अनेक विषय मी या ठिकाणी मांडतो ज्या साहून कालची कालचीच कालची एक घटना सांगतोय आता प्रत्येक शहरातील भागामध्ये दोडामार्ग किंवा वेंगुलामध्ये आजच बातमी आहे कुठेतरी पैसे वाटत आहेत बांधवणी एक बातमी खरी आहे तुम्ही जर विकास केला असता विकासावरती मतं मागताय तर पैसे वाटण्याची गरज काय एक एक हजार रुपये प्रत्येकाने देत हेच दीपक जर सांगायचे रक्ताळल्याने पैसे घेऊ नका काल इथले वाडकर म्हणून आहेत त्यांच्या घरी बैठक झाली त्या ठिकाणी एक एक हजार रुपये देत आहेत आता गोमूत्रातून शिंपून आलाच काय याची उत्तर ना मग वेळी सांगताना ते जे रखडलेले पैसे घेऊ नका आणि आज पैसे वाटताय सांगा कुठे आज विश्वासघाताचं तिसरं नाव दीपक राहिलेलं आहे बांधवने या ठिकाणी अनेक विषय सांगेन विश्वासघात कसा असतो तो बघा पहिल्यांदा एंट्री राजकारणामध्ये झाली दिलीप नारेकर या ठिकाणी आहेत दिलीप नारेकरांच्या सोबत विश्वासघात झाला दुसरे नेते राष्ट्रवादीचे प्रवीण भोसले आहेत लबाडी गद्दारी त्यांच्याकडे झाली तिसऱ्यांदा पवार साहेबांनी आमदार म्हणून त्यांना बसवला पवार साहेब सांगत होते की दीपक पाच वर्ष थांब काढ अनेक साखर कारखानेवाले असतात ते पाच पाच आमदार निवडून आणण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते परंतु आम्ही त्यांना साधा आमदार तिकीट देऊ शकलो नाही तू फक्त कोकणातून एकच निवडून आलायस परंतु नाही तळतर तळतर जसे पॉपकॉर्नच्या भांड्यामध्ये जसं आपण पॉपकॉर्न टाकल्यानंतर तडतरतात तसे हे तडतडायला लागले आणि मंत्रिपदाची स्वप्न पडायला लागली आमचे एकशे चार नगरसेवक नगरसेविका जानविताई या ठिकाणी आहेत आम्ही पवारसाहेबांना भेटण्यासाठी अनेक वेळा गेलो आणि त्यांच्यासाठी आम मंत्रिपदा मंत्रिपद मागितलं पण शक्य नाही होतं परंतु मंत्रिपद नसल्यामुळे हा मनुष्य त्या ठिकाणी राहू शकलं नाही आणि तिथंही त्याने गद्दारी केली आणि ते उद्धवजींच्या सोबत गेले याच चौकामध्ये त्यांनी सांगितलं ज्यावेळी त्यांची सभा त्यांच्यासाठी इतर सभा घेतली गेली काही लोकांनी नागरी सभा म्हटली पण आम्ही उपस्थित नव्हतो दिलीप नार्वेकर होते परंतु नागरी सभेमध्ये त्यांनी तेन, काढलेले उद्गार सगळ्यांच्या तुमच्या समोर सांगतोय पहिल्यांदा मला उद्धवजींनी मंत्रीपदावरती आणलंय त्यांचे उपकार मी आयुष्यात कधी विसरणार नाही माझं वक्तव्याने दीपक के सगळ्यांचं होत आहे आज काय पांग फेडतोय आज काय पांग फेडतोय जाईल तिथं गद्दारी करतील जातील तिथं गद्दारी करतील तिसरा एक विषय या ठिकाणी सांगतोय सातत्याने निवडणुका आल्या की साहेब माझ्या मुलीच्या हॉस्टेलवरती गुंड फाटकांचे पाठवते ते माझा नाही सांगत याच ठिकाणी दीपक केसरांनी सांगितलेलं वाचक्य आहे सगळी लाज शरम सोडली घरच्या व्यक्तीला पण राजकारणाच्या डावावरती लावताना लाज वाटली नाही अरे शर्मेची बाब ज्या ठिकाणी परंतु आज तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्या तुमच्या मुलीच्या हॉस्टेलवरती जे जर गुंड पाठवत होते हो हे सत्य होत की असत्य की के राजकारणासाठी केलेलं एक राजकारणासाठी वापरले एक कुमांड होतं याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल याच ठिकाणी दुसरा या ठिकाणी एक विषय या ठिकाणी मांडतोय अनेक ते नेहमीच सांगतायत की वडीलची जमीन मी विकून मी माझी सात पिढ्यांची श्रीमंती होय बाबा तुझी सात पिढ्यांची श्रीमंत कुठची जमीन वडीलची विकली आहे आणि सांगा या ठिकाणी राजकारणासाठी ज्या ज्या जमिनी घेतल्या त्या तुम्ही विक्री खरेदी विक्रीसाठी घेतलेल्या होत्या आणि त्या विकल्या असतील व्यवसाय म्हणून तुम्ही घेतल्या आज राजकारण जी पक्की सगळं करतायत ते फक्त आणि फक्त व्यवसायासाठी आणि व्यवसाय राजकारण हा त्यांनी व्यवसाय मानलाय अन्य व्यवसाय त्यांनी केले नाही आज पन्नास खोक्यांचा पुरावा द्या म्हणून तुम्ही सांगताय पुरवा देतोय आज तुमच्या घराकडे बत्तीस एसी आहेत बांधव नाही का बत्तीस एसी कुठच्या पैशातून बसवल्या त्याचं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल आज आंबोलीच्या रेस्ट हाऊस रेश्ट, आज आज आंबोलीच्या रिसॉर्टचं सा काम चालू आहे जे वीस वर्ष रिसॉर्टचं काम बंद होतं ते आज कुठच्या पैशातून करत आहे उत्तर तुम्हाला द्यावे लागतील गोविंद चित्रा मंदिर तुमचं बंद होतं त्याचं रिनिव्हेशन मोठ्या प्रमाणात करताय त्याची उत्तरं द्यावी लागतील करोना काळामध्ये तुम्ही येऊ शकला नाही कोरोना काळामध्ये तुम्ही कोणाला मदत करू शकला नाही आणि विचारता उद्धवजी अडीच वर्षामध्ये कुठे कोणाला भेटले नाही मग तुम्ही तुम्ही कुठे होताय त्याची उत्तरं पण तुम्हाला द्यावी लागतील अडीच वर्षाच्या काल काळामध्ये करोना काळामध्ये दीपक केसरकर कुठच्या आपल्या मतदारसंघामध्ये फिरले नाहीत हेही सत्य तेवढंच आहे आणि जे आज रस्तो रस्तीमध्ये पैसे तुम्ही वाटताय मंडळांना मोठ्या प्रमाणात मदत करताय ते कुठच्या व्यवसाय करून राहणार पैसे तेही तुम्हाला सांगावं लागेल आणि त्याची सगळी पन्नास खोक्यांची उत्तरे आहे याच्यातूनच मिळतील असं मला वाटतं तिसरा प्रश्न या ठिकाणी मी घेतोय थंड दहशतवाद आहेच बवन साळकर आपले मित्र आहेत म्हणून सांगायचं आणि केसाने गळा कापायचा मुंबई गोवा हायवे जो या ठिकाणचा रोजगाराचा विषय आहे पंधरा वर्षामध्ये आणि राजकारणाने पंचवीस वर्षामध्ये त्यांनी अनेक आश्वासन दिली आश्वासन देत असताना त्यांनी रोजगाराचा प्रश्न प्रमुख मानला आणि सांगितलं होतं की तरुणांना रोजगार देऊ बांधवाने आज आमच्या या भागामध्ये कुठचाही रोजगार उपलब्ध होऊ शकत नाही आमच्या तरुणांना गोव्यामध्ये जाऊन रोजगारासाठी रोज व्हावं लागतं असंख्य तरुण त्या अपघातामध्ये जात आहेत माझ्या बाजूचे दोन तरुण अपघातामध्ये गेले गे, अपघातामध्ये गेले आणि त्या अशा पद्धतीनं ह्या भागाचा विकास त्यांनी त्या करू शकले नाहीत परंतु बांधवांनी एकच या ठिकाणी सांगेन की गेल्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणच्या अनेक विषय सत्तावन शहरातील सत्तावन्न कोटीची जी नळपाणी योजना होती शेवटपर्यंत त्यांनी विरोध केला पण नळपाणी योजना या ठिकाणी होऊ शकली नाही जिमखाना मैदानची दोन्ही मैदानं ही मैदानं बांध बांधा शहरवासियांची इच्छा होती की जे तालुका क्रीडा केंद्र हे बांधायला हवं असं त्यांचं मत होतं परंतु आपले हट्टापाई हे सावंतवाडे त्याचं काम सुरू आहे मनोरेन कुठे गेली ते सांगा संगीत कारण एक महिन्यामध्ये उभा करतो म्हणून सांगितलं तो कुठे गेला तो सांगा असे अनेक विषय त्यांनी हे बुमराई झालेले आहेत थंड दहशत नष्ट करण्यासाठी येणाऱ्या विधान लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचे उमेदवार प्रचंड या ठिकाणी आवाहन करतोय आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर युट्यूब चॅनल